ज्ञानेश्वर अस्वले सर यूट्यूब चॅनल कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करणारे ज्ञानेश्वर अस्वले यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून आखाड्यावरती संपन्न होतोय. कोल्हापूर जवळ ज्योतिबाच्या पायथ्याला वडेंगे नावाचं गाव आहे. ज्ञानेश्वर अस्वले कुस्तीसाठी तसा नौका, पण खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर कुस्ती मैदान लाईव्ह करून मिनी ब्लॉग बनवून इंस्टाग्राम वरती कुस्तीला प्रसिद्धी दिली आणि ज्ञानेश्वर अस्वले यांचा सन्मान संपन्न होतोय. भले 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 अप प प प प प वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु, भारत माता की. थंड वाजायला लागली काय? जरा बोला की जरा. छत्रपती शिवाजी महाराज की शाबास. आणि समीरकड कब्जा गेलेला आहे. कालीचरण खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. अनेक बार कुस्ती झालेली, अनेक बार दोघांना एकमेकाच्या नावामध्ये खासियत माहित आहे. आणि कालीचरण सोलनकर, पंचाचा निर्णय अखेरचा. पंचाचा निर्णय अखेरचा. 5च मिनिटामध्ये.